नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये BA भाग 2 सेमिस्टर 4साठी आवश्यक असणारा पेपर यामधील स्त्रियांच्या वरील असणारे महत्त्वाचे प्रश्न उत्तरे आपण बघणार आहोत. तत्पूर्वी एक नम्र निवेदन, व्हिडिओ लेक्चर पूर्ण अटेंड करा. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग महत्त्वाची ती प्रश्न उत्तरे बघूया. लिंगभाव आणि हिंसाचार या पेपरच्या अंतर्गत प्रकरण चौथे kamachya thikani striyancha honara chal mhanje women harassment at work place यावरील महत्त्वाचे प्रश्न उत्तरे आज आपण बघणार आहोत. प्रश्न, छळ म्हणजे काय? उत्तर, एखाद्या व्यक्तीस शारीरिक किंवा मानसिक त्रास देण्यासाठी केलेले कोणतेही वर्तन म्हणजे छळ होय. प्रश्न, स्त्रियांचा मानसिक छळ म्हणजे काय? उत्तर, स्त्रियांना मानसिक व भावनिक पातळीवर यातना किंवा वेदना होतील यासाठी केलेले वर्तन म्हणजे मानसिक छळ होय. प्रश्न, स्त्रियांचा लैंगिक छळ म्हणजे काय? उत्तर, सार्वजनिक ठिकाणच्या वर्तनविषयक सभ्यतेच्या किंवा नैतिकतेच्या नियमांचा भंग करून स्त्रियांना दिली जाणारी वागणूक म्हणजे लैंगिक छळ होय. प्रश्न, विशाखा मार्गदर्शक तत्वे म्हणजे काय? उत्तर, kamachya thikani striyancha होणाऱ्या छळास प्रतिबंध करण्यासाठी भारतातील सर्वोच्च न्यायालयाने 1997मध्ये जी मार्गदर्शक तत्वे घालून दिली त्यांना विशाखा मार्गदर्शक तत्वे असे म्हणतात. प्रश्न, kamachya thikani महिलांचा लैंगिक छळ 2013 या कायद्याअंतर्गत लैंगिक छळ म्हणजे काय? उत्तर, जेव्हा एखादी व्यक्ती बोलून न बोलता कृतीने किंवा स्पर्शाने लैंगिक अर्थाने ओतप्रोत कृत्य किंवा लैंगिक उद्देशाने एखाद्या महिलेला त्रास देतो, ज्यामुळे त्या महिलेला मानसिक धक्का बसतो, तेव्हा त्यास लैंगिक छळवणूक होते असे कायद्याने समजावे. प्रश्न, हुंडा प्रथेने स्त्रियांच्या कोणत्या समस्येत भर घातली? उत्तर, हुंडा प्रथेमुळे स्त्रियांना शिक्षणासाठी नाकारण्यात येऊ लागले, बालविवाह, बिजोड विवाह करण्यात येऊ लागले, तसेच विधूर व वैगुण्य असलेल्या वराशी विवाह करण्यात येऊ लागले. अशा प्रकारे स्त्रियांच्या समस्येत भर पडली.
प्रश्न, कोणत्या धार्मिक रूढी परंपरेमुळे हुंडा प्रथा रूढ झाली? उत्तर, सालंकृत कन्यादान केल्याने मोक्षप्राप्ती होते, स्त्रीधन दिल्याने कुटुंबात सामाजिक दर्जा प्राप्त होतो, समाजात मान सन्मान मिळतो, या धार्मिक रूढी परंपरामुळे हुंडा प्रथा सुरू झाली. हुंडा प्रथेचे वर पक्षाकडून कशा प्रकारे समर्थन केले जाते? उत्तर, मुलाच्या शिक्षणासाठीच्या खर्चाची परतफेड, मुलाच्या व्यवसायात मदत, मुलाच्या बहिणीच्या लग्नासाठी हुंड्याची तरतूद, अशा प्रकारे वर पक्षाकडून हुंड्याचे समर्थन केले जाते. प्रश्न, जोडीदाराचे कोणत्या स्वरूपाचे वर्तन विकृत व क्रूर स्वरूपाचे मानले जाते? उत्तर, संशयी वृत्ती, शारीरिक, मानसिक व लैंगिक छळ करणारे जोडीदाराचे वर्तन विकृत व क्रूर स्वरूपाचे मानले जाते. विशेष विवाह अधिनियम कोणत्या अटीवर पत्नीस घटस्फोट घेण्यास मान्यता देतो? उत्तर, पतीने पत्नी जिवंत असताना विनासंमती दुसरा विवाह केल्यास किंवा विवाहानंतर पतीने बलात्कार, अनैसर्गिक संभोग, समलिंगी संभोग वा क्रूर वर्तन केल्यास. मित्रो, व्हिडिओ लेक्चर अटेंड केल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ लेक्चरमध्ये नवीन प्रश्न उत्तरांसह.